त्या व्यक्तीला आपण काही शिकतोय त्या व्यक्तीकडून त्या व्यक्तीला आपण काहीतरी देऊ शकतोय याचा एक आनंद खरंच वेगळा असतो इज द जर्नी गेट स्टार्ट अजून कोणाला असं वाटतंय की याच्या व्यतिरिक्त एक प्रश्न विचारायचा असेल तरी प्रश्न विचारू शकता काय हरकत नाही मराठी हिंदी इंग्लिश पुंडलिक सर काही प्रश्न आहे का ओमप्रकाश सर काही प्रश्न आहे का काळे मॅडम काही प्रश्न काळे सर कुछ क्वेश्चन है क्या राईट right, रोहित कुलकर्णी रोहिता कुलकर्णी भी हो गया है, right, सिंग भी हो गए निशिता पर right, शोभा एनी क्वेश्चन लक्षात ठेवा की हे सेशन याने आपण ओपन अप ठेवलंय मी जर वेबिनार घेतला असताना माझ्या प्रोसेस मध्ये फक्त वन साइडेड वेबिनार की माझ्याकडून चालू आहे कोणी ऐकायचं तर ऐक नाही तर नाही का ऐकू सी ती प्रोसेस आपण नाही करत आणि तुम्हाला सांगू का खूप कमी लोक असे आहेत जी वन टू वन इंट्रॅक्शन इंग्लिश इंग्लिशचे वेबिनार घेण्याची हिम्मत दाखवतात याला कारण काय माहिती का कोणी काहीही विचारू कोणी काही विचारू शू देयर इज नो प्रॉब्लम लेट इट बी दैट नो इश्यूज अगर किसी सवाल का जवाब मेरे को नहीं आ रहा है ना तो मैं आपको बोलूंगा कि सर मैं आपको बिल्कुल बोलूंगा विद डिटेल आपके साथ बात करता हूं लेकिन आज नहीं आधे घंटे में एक घंटे में दो घंटे में बात करूंगा प्रॉब्लम है तुम्हारा संग अठरा वर्षी तरी तुम संगत अनेक शब्द हैं कि जे नवीन शब्द निर्माण होता है आणि आपल्याला त्याचा मिनिंग समजून घ्यावा लागतो कधी कधी ज्या ठिकाणी आपल्याला ते वाक्य वापरायचे आहे ना त्याचा एकाच शब्दाचे दहा दहा मिनिंग असतात मग त्याला कुठल्या अर्थाने घ्यायचं हे पण आपल्याला समजून घ्यावं लागतं वी हॅव टू जस्ट अंडरस्टँड दिस थिंग्स सी इंग्लिश लर्निंग प्रोसेस इट इज अ लाईफ टाइम प्रोसेस लेकिन इंग्लिश को जिस तरीके से हमें यूज करना है वो यूज करना सीखने के लिए एक महिना डेढ़ महिना काफी है ट्वेंटी फोर डेज फाइन नो प्रॉब्लम जनरल कम्युनिकेशन आप स्टार्ट कर सकते हो चौबीस दिन के अंदर

शार्प सिक्स फोर्टी फाइव सिक्स फिफ्टी आपको उसके पहले आपको आधे घंटे लिंक आ जाएगा सिक्स फोर्टी फाइव को ज्वाइन कीजिएगा ऑलमोस्ट अराउंड सेवन के पास आप हमारा सेशन चालू हो जाएगा आठ बजे खत्म हो जाएगा श्योरली राइट right? लेकिन कल का सेशन दमदार होने वाला है आप सब लोगों के प्रॉपर तरीके से सेल्फ इंट्रोडक्शन माय सेल्फ माय बिजनेस माय जॉब प्रोफाइल आपको प्रॉपर तरीके से तैयार करके मिलने वाले और उसी को आपको हर जगह पे आपके स्टेटस के ऊपर आपके फेसबुक के ऊपर जरूर डालिएगा क्यों आपण काहीतरी नवीन करायला सुरुवात केली ना तर लोकांना शेअर करा आपल्याला काय वाटतं आपल्याला काहीच येत नाही लोकांनी पुन्हा विचारलं तर अरे काय नाही काय फरक पडत नसतो तुम्हाला सांगतो कोणी नाही पुषताय लोक देख त्यांचा प्रवास तुमच्याकडे पाहून चालू करणार आहेत दिस इज हायली पॉसिबल दॅट ज्या दिवशी ओमप्रकाश सरांना इंग्रजीमध्ये त्यांच्या गोष्टी सांगता येतील ना त्यांचा बिझनेस सांगता येईल ना त्या दिवशी मी जिंकलो आणि मला हारायचं नाही आहे मला तुम्हाला सगळ्यांना घेऊन जिंकायचं आहे वि जस्ट डेफिनेटली वॉन्ट टू विन दिस बॅटल बट नॉट जस्ट सिंगल हँडेड विथ ऑल ऑफ यू दोज हू रिअली विश टू कम अप अँड जॉईन द हँड फिथ फॉर एव्हर फॉर अ लाँग टाइम दॅट विल डेफिनेटली गो फॉर फाईन थँक्यू थँक्यू व्हेरी मच फॉर बिईंग विथ मी आपण प्रेयर घेऊया गणपती स्तोत्र घेऊया आणि थांबूया हो ते ठीक आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्यु सर्वदा ओम पूर्णमद पूर्णमिद पूर्णात पूर्णमदचते पूर्ण से पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्य वसुदे वसुत देवं कम सुचानूरमर्दन देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु थैंक यू थैंक यू वेरी मच फॉर बीइंग विथ मी वेल मीट टुमोरो एट सेम टाइम शक्य झालं तर अजून काही लोकांना नक्की कनेक्ट करण्याचा प्रयत्न करा कारण उद्याची लिंक तुम्हाला एक तासभर आधी येणार आहे काळजी करू नका विल डेफिनेटली मी टू मारो बाय गुड नाईट गुड नाई गुड नाईट सर गुड नाईट थँक्यू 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 फॉर बिंग विथ मी थँक्यू अजून एक कोणाला काही विचारायचं असेल इंडिव्हिज्युअली तर थांबा मी आहे अजून पाच दहा मिनिटं वरती काही प्रॉब्लेम नाही ऑफ द लँग्वेज नो इश्यूज दॅट ओमप्रकाश सर उद्या परत जॉईन करायचंय अनम्यूट गर, करा अनम्यूट करा करतो सर करतो नक्की नक्की सर नक्की फाईन हो, हो। आता तुम्ही म्हणाल सर काय काय शिकू आता हे शिकायचं का ते शिकायचं का हे शिकायचं सांगतो अकरा एवढ्या असताना माझा क्लासमेट म्हणत होता आपण बोलू रे इंग्लिश मध्ये त्याच्यापासून जे बाजूला राहिलो ते आतापर्यंत बाजूलाच राहिलो आता आपण चालू करू सर तुम्हाला सांगतो एकदम छान पद्धतीने आपण हा प्रवास चालू करू स्टेप बाय स्टेप करा सर काही हरकत नाही माझं म्हणणं आपल्याला आता इतके दिवस नाही झाले ना तर ठीक आहे ना आपल्याला फाईन किती दिवस लागतील ला, अजून महिना लागतील दोन महिने लागतील तीन महिने लागतील आपल्या कामापुरतं आपल्याला आलं ना सर वाजवता आणि त्याचे बनवून ठेवले तुम्हाला सांगतो इंग्लिश मध्ये जर इन्क्वायरी केली त्याला फक्त व्हिडिओ शेअर करा दिस इज वॉट द इन्फॉर्मेशन अबाउट माय बिझनेस जस्ट गो फॉर इट सो दॅट कॅन बी पॉसिबल फाईन नो इश्यू आपण करूया छान प्रवास सुरू करूया विजय सर नमस्कार पंढरपूर यस yes. स्नेहल मैडम सेशन कस बा मल्लाड़े मैम ओके फाइन ठीक है ठीक है कोई बात नहीं राइट right. चलो हाँ रुकते यहाँ पर थैंक यू थैंक यू फॉर बीइंग विथ मी बाय बाय